Shivsena Shinde गटाचे खासदार हेमंत गोडसे यांच्या नाशिक लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीबाबत विचार सुरू झाल्यानंतर त्यांच्या जागेवर कोणाला उमेदवारी द्यावी याची खलबत महायुतीत सध्या सुरू आहे. प्रारंभी या जागेवर राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू झाल्या. मात्र मराठा आरक्षण प्रश्नी भुजबळांनी मराठा समाजावर आगपाखड केल्यानं या समाजाने भुजबळांच्या उमेदवारीस नकार दिला. इतकंच नाही तर भारतीय जनता पार्टीच्याही स्थानिक पदाधिकाऱ्यांनी भुजबळांच्या उमेदवारीच्या नावानं नाकं मुरडली. त्यातच भुजबळांनी यापूर्वी हिंदू देवदेवतांवर काही आक्षेपार्ह विधानं केल्यानं राष्ट्रीय स्वयंसेवक संघही नाराज आहे. त्यामुळे ऐन निवडणुकीत बेरजेचं राजकारण करणं गरजेचं असताना भुजबळांच्या बाबतीत मात्र वजाबाकीचंच राजकारण सुरू झालं. त्यांना उमेदवारी मिळाल्यास कोणाकोणाची मतं मिळतील या चर्चेपेक्षा कोणाची मतं मिळणार नाही याची चर्चा अधिक झडू लागली. भाजपाला मात्र कोणत्याही परिस्थितीत नाशिकची जागा हातची घालवायची नाहीये. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं 400 खासदारांना निवडून आणण्याचं स्वप्न साकारायचं असेल त्यासाठी नाशिकच्या जागेवर विजय प्राप्त व्हायलाच हवा. या हेतूने मग महायुतीने भुजबळांना सक्षम पर्याय कोण असेल याचा शोध सुरू केला. यामध्ये सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे, पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले आणि शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्याही नावाची जोरदार चर्चा सुरू आहे. यात माणिकराव कोकाटे यांनी निवडणूक लढवण्यासाठी सकारात्मकता दर्शवलेली नाही. दुसरीकडे पूर्व विधानसभा मतदारसंघ ढिकलेंसाठी सुरक्षित मतदारसंघ आहे. या मतदारसंघात ते पुन्हा निवडून येण्याची अधिक शक्यता असल्यानं ते लोकसभेसाठी किती तयारी करतील याविषयी साशंकता आहे. अशा परिस्थितीत गोडसेंना पर्याय ठरू शकतात ते म्हणजे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते. मुळात नाशिकची जागा शिंदे गटाची. ही जागा सोडायला शिंदे गट तयार नाही. राष्ट्रवादीने उमेदवारीवर दावा केवळ भुजबळांमुळेच केला. भुजबळ नसतील तर राष्ट्रवादीकडे सक्षम उमेदवारही नाही. भाजपकडेही निवडून येईल असा सक्षम उमेदवार नाही. त्यात नाशिक लोकसभा मतदारसंघात भाजपचे 3 आमदार आहेत तर राष्ट्रवादीचे 2 आमदार. शिवसेनेच्या शिंदे गटाचा मात्र एकही आमदार नाही. त्यामुळे शिवसेनेचं नाशिकमधील अस्तित्व टिकवायचं असेल तर लोकसभेची उमेदवारी आपल्याकडेच ठेवण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रयत्नशील असतील. अशा परिस्थितीत आजच्या घडीला अजय बोरस्ते हे सक्षम उमेदवार ठरू शकतात. मराठा आणि ओबीसी समाजाचा हा स्वच्छ चेहरा सर्वांनाच चालणार आहे.
राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या बोरस्ते यांचा Nashik शहरासह मतदारसंघातील सहाही विधानसभा मतदारसंघात प्रभाव आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवारी करणारे राजाभाऊ वाजे ज्या सिन्नर मतदारसंघाचे नेतृत्व करतात, तेथे बोरस्ते यांचे असंख्य नातेवाईक आणि कार्यकर्ते कार्यरत आहेत. बोरस्ते हे यापूर्वी भारतीय जनता पक्षात प्रदीर्घ काळ कार्यरत होते. त्यामुळे भाजपचा तळागाळातला कार्यकर्ता त्यांच्या संपर्कात आहे. शिवाय राष्ट्रीय स्वयंसेवक संघालाही हा चेहरा चालणारा असेल. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांशी त्यांचे चांगले संबंध असल्याने त्यांच्या उमेदवारीला फारशी आडकाठी येऊ शकत नाही. महापालिकेत विरोधी पक्षनेता म्हणून काम करताना त्यांनी शहर हिताचे अनेक निर्णय घ्यायला सत्ताधाऱ्यांना भाग पाडलं. किंबहुना नवे नवे प्रकल्प प्रशासनाकडून त्यांनी राबवून घेतले. बोरस्ते यांनी पालकमंत्री दादा भुसे यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठपुरावा करून घरपट्टीची अव्वाच्या सव्वा वाढ कमी केली. त्यामुळे नाशिककरांना मोठा दिलासा मिळालाय. अतिशय कल्पक असलेल्या बोरस्ते यांनीच सर्वप्रथम गोदावरी आरतीची संकल्पना मांडली. तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर सुवर्णमहोत्सवी साहित्य संमेलनाचेही ते आयोजक. ऊर्जा प्रतिष्ठानच्या माध्यमातून त्यांनी गोदावरी संवर्धनासाठी जे प्रयत्न केले ते वाखाणण्याजोगेच आहे. गणेशोत्सवाच्या काळात निर्माल्य संकलनात बोरस्ते यांच्या ऊर्जा प्रतिष्ठानचा मोठा सहभाग असतो. समस्त नाशिककरांसाठी निर्माल्य संकलनासाठी इको फ्रेंडली पिशव्यांचंही ते वाटप करतात. तब्बल 5000हून अधिक तरुणांना पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण देण्याचं महत् कार्य बोरस्ते यांनी केलंय. सोबतच पालक नसलेल्या किंवा एकल पालक असलेल्या आणि आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या 45 विद्यार्थिनींना रक्षा प्रकल्पाअंतर्गत दत्तक घेऊन त्यांनी ज्ञानगंगा प्रवाहित करण्याचं पुण्याचं काम केलंय. केवळ सामाजिक कामच नव्हे तर नाशिकच्या सांस्कृतिक विकासातही बोरस्ते यांचं योगदान महत्त्वाचं आहे. यात महिला दहीहंडी, मराठी तारका, पतंग महोत्सव, भजन महोत्सव, ढोल महोत्सव यासारखे वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम राबवून बोरस्ते यांनी धकाधकीच्या जीवनात नाशिककरांना विरंगुळाही दिलाय. बोरस्तेंनी केलेली कामं, राबवलेले उपक्रम आणि महत्त्वाचे म्हणजे त्यांना सर्वसामान्य मतदारांपासून राजकीय पदाधिकाऱ्यांपर्यंत असलेली स्वीकारार्हता या बाबी त्यांच्या उमेदवारीला बळकटी देऊ शकतात. Saprem Marathiसाठी सुनीता चौहान, Nashik.